प्रभाग क्रमांक सर्वांगीण विकासासाठी सौ जावळे सज्ज निवडणूक लढण्याचा निर्धार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक तेवीस मधून सामाजिक कार्यकर्त्या सौ सुषमानी दिनकर जावळे यांनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज महात्मा फुले राजहर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करत त्यांनी थेट संवाद साधला आहे अनेक वर्षांपासून सामाजिक शैक्षणिक आरोग्य आणि सेवा क्षेत्रात सक्रिय असलेल्या सौ जावळी या नागरिकांच्या हक्काची ताई म्हणून ओळखल्या जातात माननीय गटनेते आणि नगरसेवक राहुलदादा कलाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रमोद शिंदे आणि योद्धा प्रतिष्ठान थेरगाव यांच्या सहकार्याने त्यांनी विविध लोककल्याणकारी उपक्रम राबवलेले आहेत महिला आरोग्य शिबिरे गरजू विद्यार्थ्यांना मदत कोरोना काळातील सेवा रक्तदान वृक्षारोपण स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सन्मान तसेच नागरिकांच्या पिण्याचं पाणी वीज ड्रेनेज आणि आरोग्य समस्यांवर सातत्यानं काम केल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी संविधानिक पदाची गरज असल्याचं मत व्यक्त करत नागरिकांनी मतदानरूपी रूपी आशीर्वाद द्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणूक लागलेल्या आहेत आणि आपण एक इच्छुक उमेदवार म्हणून या प्रभागाच्या नागरिकांच्या भेटीगाठी घेत असताना कसा रिस्पॉन्स मिळतो आणि काय अडचणी नेमके दिसून येतात नमस्कार मी सौ सुषमा दिनकर जावळे प्रभा क्रमांक तेवीस या वार्डातून उभी आहे नगरसेविका पदेसाठी मी उभी आहे काय वाटतं तुम्हाला नेमकं प्रभागात फिरत असताना गाठी भेटी घेत असताना नागरिकांच्या काय अडचणी आहेत आणि इथला रिस्पॉन्स कसा मिळतो तुम्हाला रिस्पॉन्स तर खूप छान भेटत आहे मला आणि दुसरी गोष्ट जे पहिले जे कामं झालेली आहेत तर त्या कामावर लोक जे आम्ही आता गाठीभेटी घेत आहोत तर ती लोक थोडी नाराज दिसतात आम्हाला तर त्यासाठी आम्हाला असं त्या त्या वाटलं की कुठंतरी ह्या लोकांची आपण जास्तीत जास्त कसं कामाला येऊ कशी त्यांच्या शंका आपल्या दूर करता येईल हे आमचं प्रथम हे राहिलं आणि दुसरी गोष्ट अशी की आम्हाला नगरसेवक म्हणजे नगरसेवक म्हणजे नळ रस्ता गटारं हे तर आहेच विषय ह्याच्याबद्दल हे नाही आहे दुमत नाही आहे पण तरी पण जो हा जो प नगरसेवकाचा व्याख्याच ही बरोबर आहे पण माझ्या दृष्टीने न म्हणजे जे हे जे प्रश्न आहेत ते तो प्रभागातनं जो न नगर नगरसेवक आहे न म्हणजे तिथं जाऊन तो नडणारा पाहिजे प्रभागामधल्या ज्या समस्या असेल किंवा काही शंका कुशंका असेल ते त्या शंकाकुशंका त्या वार्डामध्ये नगरपालिकेमध्ये जाऊन त्या शंका निशंका नी नीट निवारण नी करणारा नगरसेवक हवा हो असं आमच्या मते ही व्याख्या आहे नगरसेवकाची मी प्रमोद राजेंद्र शिंदे आम्ही येत्या निवडणुकीत सामोरे जात आहे प्रभाग क्रमांक तेवीसमधनं सामोरे जात असताना आमच्या प्रभागामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी आम्हाला दोन हजार सतरा त्याच्या अगोदरपासून पण आम्हाला दिसत आलेले आहेत म्हणजे पाणी वेळेवर न येणे दूषित पाणी येणे त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही वारंवार लाईटचं जाणं येणं होणे त्याच्यानंतर ड्रेनेज लाईन वारंवार चेक ऑप होणे ह्या तर ह्या समस्या तर पालिका त्याचं निवारण करतेच पण त्याच्यानंतरच्या ही समस्या अशा आहेत की आमच्या युवकांना खेळण्यासाठी क्रीडांगण उपलब्ध नाही आहे म्हणजे सार्वजनिक क्रीडांगण उपलब्ध नाही आहे त्याच्यासाठी आमचा लढा हा पालिकेशी असणार आहे की बाबा आमच्या युवा पिढीसाठी एक क्रीडांगण उपलब्ध करून द्यावं म्हणून त्यानंतर ते आमच्या प्रभागामध्ये सुशिक्षित बेरोजगार लोकं जे असतात म्हणजे पोर युवक जे असतात त्यांच्यासाठी आम्हाला कोणचा उद्योग धंदे व्यवसाय यासारखे आम्हाला अनेक प्रश्न सामोरे गेलेले आहेत त्या आठ वर्षामध्ये नाही का तर त्यांना ते उद्योगधंदे कसे मिळवून देता येईल पालिकेमार्फत म्हणजे पथरीसारखे व्यवस्था आरक्षित जागा त्यांना आरक्षित जागेवर उद्योगधंदे मिळवून द्यायचा प्रयत्न आमचा राहील त्याच्यानंतर विरुंगळा केंद्र आहे ज्येष्ठांसाठी तेही आमच्या प्रभागामध्ये नाही आहे ज्येष्ठ लोकांना विरुंगळा केंद्र उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही पालिकेशी पाठपुरावा करून त्यांना विरुंगळा केंद्र मिळवून देणार सा� त्याच्यानंतरच ग्रंथालय वाचनालय हे आमच्या प्रभागामध्ये होणं अतिशय गरजेचं आहे युवा पिढी ही भरकटत चाललेली आहे तर युवा पिढी भरकटत न जाता त्यांना फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा काढावी त्यासाठी वाचन गरजेचे लिखाण गरजेचे ह्या गोष्टी आम्हाला युवकांसाठी करायच्या आहेत तिथनंही पुढं जाऊन मी असं सांगू शकतो की आमच्या जे पूर्व देशामधील बा काही घरं आहेत आमच्या जगतापनगर भागामध्ये तर त्या जगतापनगर भागामधील पूर आला की ते घरं पाण्याखाली जातात तर त्या नदीपात्रामध्ये सीमाभिंत करण्यासाठी आम्ही पाठपुरावा आहे आणि सीमाभिंत करूनच घेणार आहे त्यासाठी जे काही पाठपुराव्यासाठी जे काही लागल पालिकेमार्फत म्हणा किंवा महाराष्ट्र शासनामार्फत म्हणा तो पाठपुरावा करून आम्ही सीमा भिंत करून घेणार आहे जेणेकरून आमच्या त्या तिथल्या रहिवाशांना कोणत्याही प्रकारचा निहा त्रास वर्षानुवर्ष ब होऊ नये म्हणून अशा काही समस्याला आम्ही पुढं सामोरे जात आहे